सकाळच्या घाई गडबडीमध्ये ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये बाजारात भाज्या उपलब्ध नाही आहेत त्यावेळेला ना डब्यासाठी मुलांना काय देता बरं येईल, म्हणूनच आपण paratha सिरीज सुरू केलेली आहे. त्यातीलच आपण अतिशय प्रोटीनयुक्त असा आज paratha बनवतोय. मूग डाळीपासून आपण आजचा paratha बनवणार आहे, त्यामुळे हा जो paratha आहे ना तो मुलांसाठी अतिशय पौष्टिक तर ठरणारच आहे, त्याचबरोबर चविष्टही लागतो. त्यामुळे तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पौष्टिक असा मूगडाळीचा paratha बनवण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी मूगडाळ लागणार आहे. आता ही जी डाळ आहे ना तर ती रंगाने सफेद अशी दिसत आहे, कारण ही जी डाळ आहे ना तर ती आमच्या घरी गावीच मशीनवरती बनवलेली आहे, त्यामुळे ती रंगाने अशी दिसत आहे. ज्या वेळेला आपण किराणा दुकानातून मूगडाळ विकत आणतो तर ती पिवळसर या रंगामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कोणतीही मूगडाळ तुम्ही इथे वापरली तरीही चालणार आहे. आता ही एक वाटी जी मूगडाळ आहे ना तर ती आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण दुकानामध्ये बऱ्याच वेळेला याच्या डाळी वगैरे आहेत ना तर त्या उघड्यावरतीच सुकवतात आणि ऊन देतात, त्यामुळे त्यावर धूळ वगैरे बसलेली असते, त्यामुळे आपल्याला इथे ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. स्वच्छ अशी मूग डाळ धुवून झाल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये ही डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ अशी काढून घ्यायची आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने इथे मी 1.5 वाटी सुरुवातीला पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग डाळ अगदीच पातळ होऊन जाईल. डाळ शिजतानाच यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे मीठ अगदी आतपर्यंत मुरतं आणि डाळीला चवही खूप छान येते. मध्यम गॅसवर आपल्याला 2 शिट्ट्या या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. खूप जास्त फास्टही ठेवायचा नाही आणि अगदीच कमी गॅस करायचा नाही. चला तर मस्त अशी डाळ कुकरमध्ये शिजवूनच घेऊयात. कुकर इथे बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता तो ओपन करूया आणि तुम्हाला मी दाखवते की अगदी या पद्धतीने आपल्याला ही जी डाळ आहे ना ती इथे शिजवून घ्यायची आहे. हाताने दाबल्यानंतर ती अगदी मऊसूद अशी शिजलेली आहे, तुम्ही तर बघू शकताय. अगदी कडक वगैरे डाळ आपल्याला ठेवायची नाही, कच्ची ठेवायची नाही. त्यामुळेच मी सांगितल्याप्रमाणे गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला 2 शिट्ट्या या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. आता ही जी डाळ आहे ना आपल्याला स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची आहे. या पद्धतीने स्मॅश करून घेत असताना ती डाळ आपल्याला मऊ करून घ्यायची आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 1.5 वाटी मोठी वाटी घेतलेली आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये कितपत तुम्हाला पराठे बनवायचे आहेत त्या अंदाजानुसार तुम्ही इथे पीठ भिजवायचं आहे. आता आजचे हे जे काही पराठे बनवले ना ते मी 12 ते 15 या क्वांटिटीमध्ये बनवलेले आहे. तर तुम्हाला कितपत बनवायचे आहेत त्यानुसार इथे तुम्ही पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता ह्यामध्ये आपल्याला धने पावडर घालायची आहे 2 चमचे, छोटा चमचा आहे. त्यानंतर जिरा पावडर घालायची आहे आणि त्यानंतर इथे मी चाट मसालाही घातलेला आहे. चाट मसाल्याने या पराठ्यांना अगदी चटपटीत अशी चव येऊन जाणार आहे.
त्यानंतर हळद घालायची आहे आणि लाल तिखट इथे घालायचं आहे. मुलंही कितपत तिखट खात आहेत त्यावरती तिखटाचं प्रमाण ठरणार आहे. पराठ्यांना इथे मीठही थोडंसं जास्तीचं घालायचं आहे, कारण त्यांनी चव खूप छान येणार आहे. ज्या वेळेला आपण कणिक भिजवतो त्यावेळेला अगदी कमी मीठ घालतो, पण पराठ्यांना मात्र अगदी व्यवस्थित इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आता ही जी सर्व डाळ आपण स्मॅश करून घेतलेली तर ती या पिठामध्ये काढून घ्यायची. डाळीमध्ये इथे मी अगोदरच पाणी घातलेलं नाही, कारण कणिक भिजवताना किंवा पीठ भिजवताना खूप जास्तीचं पाणी होऊन जाईल, म्हणून यासाठीच इथे मी अगोदर पाणी घातलेलं नाही. लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करत जायचं आहे. अगदी हिरवीगार ताजी मस्त अशी कोथिंबीर इथे बारीक कट करून घेतलेली आहे, ती घालायची आहे भरपूर. सुरुवातीला मिश्रण कोरडं आहे तेच आपल्याला डाळ या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. कधी कधी डाळ शिजवताना त्यामध्ये पाणी जास्त होतं, तर हे जे पीठ आहे ना ते भिजवताना पातळही होऊ शकतं, म्हणूनच सुरुवातीला कुकर लावताना डाळीचा आणि पाण्याचा अगदी व्यवस्थित असा अंदाज घ्यायचा आहे. अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला मऊसूद हे पीठ बनवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपले जे पराठे आहेत ना ते सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत असे बनवून तयार होतात. अतिशय मऊसूद हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला ते 10 मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे भिजवण्यासाठी, जेणेकरून आपले जे काही पराठे आहेत ना ते अगदी मऊ असे बनवून तयार होतील. एखादा कॉटनचा नॅपकिन याच्यावरती झाकून ठेवायचा आहे, म्हणजे पीठ सुकणार नाही. 10 मिनिटांमध्येच मस्त असं पीठ आपलं इथे भिजून तयार झालेलं आहे, अगदी मऊ लुसलुशीत. लहान मोठ्या आकारामध्ये जसे इथे पराठे बनवायचे आहेत तेवढं आपल्याला पिठामधून पोर्शन घ्यायचं आहे आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये आपल्याला हा जो पिठाचा गोळा आहे ना तर तो बुडवून घ्यायचा आहे आणि लाटण्याने लाटून घ्यायचा आहे गोलाकार. खूप जास्तही लाटायचं नाही, कारण यावरती आपल्याला तूप लावायचं आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मूगडाळ जर का आदल्या दिवशी फ्रीजमध्ये शिजवून ठेवली ना तरीसुद्धा सकाळचं काम अगदी सोपं होऊन जाणार आहे. आता इथे या पद्धतीने थोडंसं लाटून झाल्यानंतर मध्ये तुपाचा हात लावायचा आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे ना की आपले जे काही पराठे आहेत ना तर ते अतिशय पदर सुटलेले आणि मऊ लुसलुशीत असे बनून तयार होणार आहेत. त्यामुळे मध्ये तूप किंवा तेलाचा हात लावायचं विसरायचं नाही. पुन्हा इथे कोरड्या पिठाचा वापर करून आपल्याला चौकोनी आकारामध्ये इथे मी paratha आजचा बनवलेला आहे. तुम्हाला जो काही आकार आवडेल तो इथे तुम्ही बनवला तरीही चालणार आहे, जसं की गोलाकार किंवा त्रिकोणी. तुमच्या मुलांना ज्या पद्धतीने आकार आवडत आहेत त्या पद्धतीने तुम्ही या पराठ्यांना आकार देऊ शकता. पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला भाज्यांचा प्रॉब्लेम होतो किंवा खूप पाऊस असला की भाज्याच येत नाही बाजारामध्ये किंवा मग खराब भाज्या येतात आणि बऱ्याच वेळेला मुलंही आवडीने भाज्या खात नाही, त्यावेळेला असं प्रोटीनयुक्त मस्त असा paratha तुम्ही मुलांना डब्यासाठी बनवून देऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने आजचा हा आपण मूगडाळीचा paratha बनवलेला आहे. अगदी झटपट होतो, खूप जास्त वेळ न लागता फटाफट हा paratha बनवून तयार होतो. आता इथे तापलेल्या तव्यावरती आपल्याला तूप घालून हा paratha मस्त असा दोन्ही बाजूने खरपूस या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे. स्लो गॅसवरती paratha भाजायचा नाही, जेणेकरून तो कडक होईल किंवा वातडल्यासारखा होईल. कारण डब्याला जेव्हा आपण हे पराठे देतो ना त्यावेळेला अगदी 2 ते 3 तासानंतर मुलं टिफिन खातात. खमंग आणि खुसखुशीत असा आपला इथे मूगडाळीचा paratha बनवून तयार झालेला आहे. आता सेम पद्धतीने इथे मी सर्वच पराठे तयार करूनच घेते.
पराठ्यांना रंग तर पहा काय मस्त असाच आलेला आहे. चव तर अप्रतिमच, पौष्टिक आहे, बनवायलाही खूप सोपा आहे. आणखीन काय हवंय नाही का? सकाळच्या गडबडीमध्ये अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण मुलांच्या टिफिनसाठी अगदी पौष्टिक असा हा paratha बनवून देऊ शकतो. पराठ्यांना पदर तर पहा काय मस्त असेच आलेले आहे. सांगितल्याप्रमाणे लाटताना मध्ये तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा आहे, जेणेकरून हे पराठे अगदी मऊ लुसलुशीत असे बनतात आणि दिवसभर अगदी कडक होत नाहीत, वातडल्यासारखेही होत नाहीत. कोथिंबीरच्या चटणीसोबत, दह्यासोबत किंवा सॉससोबत तुम्ही हा paratha खाऊ शकतात. अतिशय झटपट आणि मस्त असे प्रोटीनयुक्त आजचे हे पराठे इथे बनवून तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत फटाफट ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही ही रेसिपी बनवता येईल. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन पराठा रेसिपीसोबत. तुम्ही जर का चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर पटकन सबस्क्राईब करून टाका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहता येतील. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.